ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर कॅम्प तीन येथील प्रसिद्ध आर के टी महाविद्यालयातील ग्रंथालय हे मागील दोन वर्षापासून बंद आहे. गेल्या दोन वर्षांपासून बंद असलेल्या या महाविद्यालयीन ग्रंथालयाच्या पूर्णसुरुतेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर संघटक अशोक गरड यांनी जोरदार आवाज उठवला आहे. महाविद्यालय प्रशासनाने लवकरात लवकर ग्रंथालय सुरू न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा मनविसेने दिला आहे. महाविद्यालयातील ग्रंथालय हे केवळ पुस्तके ठेवण्याचे ठिकाण नसून ते ज्ञानाचे भांडार असते. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी व वाचनसंस्कृती वाढवण्यासाठी त्याची गरज अत्यावश्यक आहे. मात्र गेल्या दोन वर्षांपासून महाविद्यालयातील मूळ ग्रंथालय बंद असून त्याचा वापर सध्या गोडाऊनसारखा केला जात आहे. मुंबई विद्यापीठाच्या नियमानुसार प्रत्येक महाविद्यालयात सुव्यवस्थित ग्रंथालय असणे अनिवार्य आहे, असेही मनविसेने निदर्शनास आणून दिले. विद्यार्थ्यांचा वाचनाच्या माध्यमातून सर्वांगीण विकास होण्यासाठी लवकरात लवकर ग्रंथालय खुले करण्यात यावे, अशी मागणी यावेळी विद्यार्थी सेनेने केली आहे. यासंदर्भात मनविसेने महाविद्यालय प्रशासनाला पंधरा दिवसांची मुदत दिली असून या कालावधीत ग्रंथालय सुरू न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विद्यार्थी सेना आंदोलन करतील आणि या आंदोलनातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीस महाविद्यालय प्रशासन पूर्णतः जबाबदार असेल, असा स्पष्ट इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर संघटक अशोक गरड उपस्थित होते.
मुळामध्ये हे जी बिल्डिंग दिसते समोर, जी सध्या दोन अडीच वर्षापासून बंद आहे, ही जी बिल्डिंग नसून हे विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज असं वाचनालय होतं. आणि हे वाचनालय असं अशा पद्धतीचं होतं की मुंबई विद्यापीठ दुसऱ्या नंबरला हे वाचनालय होतं. याची ओळख एवढी असताना या लोकांनी एवढी घा बेकार परिस्थिती करून ठेवली. दोन अडीच वर्षापासून हे वाचनालय बंद ठेवून विद्यार्थ्यांना वाचनालय कुठे ते माहीत नाही सध्या, अशी परिस्थिती या कॉलेज प्रशासनाने करून ठेवलेली. आ- जर यांनी पंधरा दिवसात याचा योग्य तो निर्णय लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे या कॉलेजने वाचनालय बंद ठेवलं आहे, मग सध्याची परिस्थिती काय? मग मुलं अभ्यास कुठे करतात सध्या?
सध्याची परिस्थिती म्हणजे एका कॉलेजच्याच पाठी आहे का आपला एक रूम आहे, त्याच्या आतमध्ये जास्तीत जास्त दहा ते पंधरा विद्यार्थी बसू शकतात, एवढीच मर्यादा आहे. आणि दहा ते दहा ते पंधरा विद्यार्थी जरी त्या रूममध्ये बसले तरी एकामेकाच्या आवाजाने तिथे अभ्यासही होणार नाही. अशी परिस्थिती की त्या लायब्ररीत दिवसात मुलं बघायला जात नाहीत, अशी सध्या एवढी घाणेरडी परिस्थिती या लोकांनी करून ठेवली. फक्त एक म्हणजे आपलं चाललंय चाललंय चाल चालवायचा प्रयत्न हे करतायत. जर महा या लोकांनी वेळेस जर विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून जर लायब्ररी व्यवस्थित सुरू केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आर के टी कॉलेज हे उल्हासनगरचं सगळ्यात जुनं कॉलेज आहे आणि या कॉलेजला समस्यांनी आज ग्रासलं आहे. आर के टी कॉलेजची एक जो इमारत आहे ती दोन अडीच वर्षापूर्वी धोकादायक झाली आहे आणि त्या इमारतीमध्ये या कॉलेजचं ग्रंथालय होतं.
आज ते ग्रंथालय जवळपास दोन ते अडीच वर्षापासून बंद आहे. आमचे मनविसेचे शहर संघटक आहे अशोक गरड, वैभव कुलकर्णी शहर अध्यक्ष आहेत, हे सातत्याने त्या महाविद्यालयाचा पाठपुरावा करतायत, परंतु महाविद्यालय प्रशासन त्याकडे गांभीर्याने घेत नाही. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे की जे ग्रंथालय आहे ते पंधरा दिवसात सुरू करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या विरोधात आंदोलन करेल. हे ग्रंथालय नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, मुलांना पुस्तकं वाचायला भेटत नाही, मुलांना अभ्यासाला जागा नाही आहे. यांनी एक छोटंसं वरती ग्रंथालय बनवलं, पण तिथे आठ ते दहा लोकं बसू शकतात, त्याच्यावर त्याची कॅपॅसिटी नाही. एवढ्या मोठ्या महाविद्यालयाला फक्त दहा ते पंधरा लोकं बसतील एवढं ग्रंथालय असेल तर ते योग्यच नाही आहे. जे मूळ ग्रंथालय होतं ते लवकरात लवकर पंधरा दिवसात सुरू करा अशी मनविसेच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.